नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आलेलो आहे आपण वालसावडाळा या गावामध्ये. या ठिकाणी मिशन समृद्धी अंतर्गत देवाजी सरांचे जे काही नातेवाईक आहे त्यांच्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. त्यांच्या माध्यमातून त्यांनी ट्रीटमेंट घेतली आणि त्यांना सर्व्हिस दिली होती देवाजी सर यांनी. तर त्यांचेच हे पाहुणे आहेत, कोण आहेत, यांचा अनुभव करायलेला या प्लॉटसाठी, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. या दादा समोर. नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. किशोर विठ्ठल तोंडे, राहणार वालचौडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
आपला हा जो प्लॉट आहे हा किती एकर आहे?
तो 1 एकर.
याच्यामध्ये व्हरायटी कोणत्या कोणत्या आहेत?
शार्कोन आणि मुक्ता आहे.
आता आपण ज्या व्हरायटीमध्ये ही शार्कवन आहे आणि मुक्ता तिकडची व्हरायटी आहे.
हो, शार्कोन. मुक्ता तिकडे.
म्हणजे असे चार तुमचे किती हजार झाडे याच्यामध्ये?
ही 4000 आहे, ती 7000. हे 7 1 3000 आहे.
7,000 झाड आहे. 3,000चे आहे.
7000 पूर्ण रोप.
तुमची लागवड कोणत्या तारखेची आहे?
ही 12 तारखे.
12 मेची.
12 मे.
आणि आज आहे 27 जून.
27 जून.
जवळपास आपल्याला या प्लॉटला 45 दिवस पूर्ण झालेले आहेत.
हा, पूर्ण झाले.
बरोबर आहे.
हा.
शेतकरी बांधवांनो, यांच्या प्लॉटला 45 दिवस पूर्ण झालेले आहे. या 45 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण बघू शकतो प्लॉटची हाईट कशा पद्धतीने आहे, ग्रोथ कशा पद्धतीने झालेली आहे, फुलं कशा पद्धतीने लागली आणि माल कशा पद्धतीने लागलेला आहे. या सगळ्या काही गोष्टी आपण या ठिकाणी बघू शकतो. आता हा जो प्लॉट आहे, आता सर मिशन समृद्धी अंतर्गत कधीपासून जोडला गेला आहे तुम्ही?
मागच्या वर्षी पण जोडलं.
मागच्या वर्षीपासून.
हो.
मागच्या वर्षी तुम्ही चांगले अनुभव घेतले आणि यावर्षी सुरुवातीपासूनच करण्याचं नियोजन केलं होतं.
हो, मागच्या वर्षी चांगले अनुभव. सुरुवात चालू आहे. हो.
तर सुरुवातीला जे रोप प्रक्रिया म्हणतो आपण, औषधी बुडवून घेणे, तिथपासून सुरुवात केली होती.
हो. हो, सुरू केली.
मग तिच्यामध्ये काही का कोणते कोणते औषधी वापरले सुरुवातीला?
ते क्वालिटी असेल ते वापरलं.
क्वालिटी एच, लेक्सा प्रोटेक्शन आणि आपलं क्वालिटी स्प्रेडर हे आपल्याला बुडवण्यामध्ये घेतलं होतं आणि तेच आपण आळवणे आणि फवारणीमध्ये सुद्धा घेतलं होतं.
आणि लेक्स हां. हो. हो.
तर आज त्याच्यानंतर किती फवारणी झाल्या प्लॉटवर आता या 45 दिवसामध्ये?
45 दिवसामध्ये तरी तरी पहिल्यापासून म्हणलं तरी तीन चार चौथी फवारणी आज केली.
आज केली चौथी फवारणी, म्हणजे 45 दिवसामध्ये आज चौथी फवारणी झाली.
हा, चौथी. हा.
याच्यामध्ये रासायनिक आणि जैविक असं दोन्ही केलं आपण, बरोबर आहे ना?
हा, दोन्ही केलं. हा, दोन्ही केलं.
मग या चारही फवारण्यांमध्ये लेक्सा क्वालिटी प्रोडक्शन आपण सुरुवातीला वापरलं, नंतर काही एक दोन फवारणी लागली ती रासायनिकची वापरली आणि आज तुमची एक फवारणी झालेली आहे.
हो. हा.
अशा चार फवारण्या आतापर्यंत झाल्या.
ते आळीमुळं ते काय दुसरी फवारणी घेणं पडते.
हा ना, घ्यावंच लागते आळीसाठी. तर याच्यामध्ये आळवण्या किती झाल्या, ड्रिंचिंग किती झाला?
ड्रेसिंग काय तिथे तीन ड्रेसिंग केले.
तीन ड्रिंचिंग केला.
हा.
त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण प्रोटेक्शन सोडलं, क्वालिटी सोडलं आणि खतं कोणते कोणते दिले?
प्रोटेक्शन त्याला ते खत त्याला 1840 दिलं होतं.
बरोबर.
नंतर ते पहिल्यांदा 1340 13 दिलं होतं, 1840 दिलं, असं करून दिलं होतं.
अच्छा, असे आपण दिले होते.
हम्म.
तर जवळपास चार आळवण्या आणि चार फवारण्या, तीनच आळवण्या झाल्या आणि चार फवारण्या झालेल्या आहेत.
हा. आळवण्या तीनच तीनच आळवून दिलं. हा. चार फवारणी.
तर या चार फवारण्या आणि तीन आळवण्यामध्ये काय तुम्हाला अपेक्षित रिझल्ट जे आहेत ते वाटतात?
नाही, अनुभव चांगले आले आपल्याला, हे दिसूच राहिलं मला चांगलं.
म्हणजे रिझल्ट वगैरे, जे हाईट वगैरे किंवा फुलांची संख्या किंवा माल वगैरे.
रिझल्ट हो, एक नंबर,
सर 45 दिवसामध्ये प्लॉट सेट होतो का मॅक्झिमम?
एक नंबर आहे. हम्म.
जवळपास आपल्याला 1.5-2 महिने लागतात.
नाही एवढा. एवढा होत नाही, पण आपले ते समृद्धी महायुतीमुळं चांगलं झालं.
सर मार्गदर्शनाचा फायदा वाटतो की औषधांचा फायदा जास्त वाटतो?
मार्गदर्शन चांगलं योग्य झालं तर फायदा, त्याच्यामुळे औषधं भेटतं, औषध मार्ग कोणतं घ्यायचं काय घ्यायचं, मार्गदर्शन फायदा दोन्ही बी हे होऊन जातं.
बरोबर. आता याच्या हे आपला एक एकर प्लॉट जर सोडला तर अजून कोणते प्लॉट आहे आपल्याकडे?
ते का तिकडं आहे 1.5 एकर प्लॉट आहे.
तो कोणता आहे?
ते शिमला आहे, पिकटोर आहे, बळराम आहे.
तर त्याचे तोडे निघायला सुरुवात झाली.
हा, सुरुवात झाली ते आता उद्या चालू करणार दुसरा तोडा.
म्हणजे हाताळणी करताय की कसं?
नाही, पहिला हाताळणी होऊन गेली.
होऊन गेली. किती तोडली हाताळणी?
हां, हाताळणी 8 क्विंटल झाली.
आपण तिकडेही जाणार आहोत, त्याही प्लॉटचा आपण कंडिशन बघूयात.
हं. आठ.
बघा शेतकरी बांधवांनो, आज शेतकऱ्यांचा 45 दिवसाचा प्लॉट आहे. प्लॉट बघू शकता कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे, फुलांची संख्या काय आहे. तुम्ही जर बघितलं तर पूर्ण प्लॉट हा तुमचा खालीवर दिसतोय का सर कुठे?
नाही, खालीवर नाही, एकदम एक नंबर.
पूर्ण सारखा प्लॉट एक नंबर. आणि तो चुरडा मुरडा म्हणतो आपण व्हायरस, त्याचे किती प्रकार दिसतात सध्या झाडांवर?
हं, हं. काहीच नाही, फक्त 1-2% असं राहतात सर ते थोडंफार.
म्हणजे एकतर ते ट्रेमध्येच मुळी फिरलेली वगैरे असेल तिथं काही प्रॉब्लेम येतो आपल्याला सुरुवातीला, पण असे मोजलेले एवढे झाडं येतील की 5-10%, 5% म्हणू शकतो का आपण सध्या प्लॉटमध्ये?
हां. हं, हं, हं. हा ते नाही नाही, 5% बी नाही होऊ शकत.
5% सध्या झाडं आपल्या प्लॉटमध्ये नाही आहेत.
नाही नाही,
45 दिवसामध्ये जी हाईट पाहिजे, जी ग्रोथ पाहिजे, फुलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या झालेल्या आहेत.
लगे एक नंबर, लगे एक नंबर.
मिशन समृद्धी जे काही गायडन्स आणि मार्गदर्शन घेतलं याच्यामुळे समाधानी आहात.
हो, समाधान आहे.
बघा शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला या प्लॉटची कंडिशन एकदा दाखवून देतो. हा एक प्लॉट आहे आपला. ह्या प्लॉट झाल्याच्या नंतर मी तुम्हाला त्यांचा जो शिमला आहे या प्लॉटवरती सुद्धा आपण जाणार आहोत. त्याची तोडणी आता उद्या हाताळणी होऊन गेलेली. याची हाताळणी केली का सर?
नाही, याची नाही किती.
याची अजून हाताळणी केलेली नाही आहे.
नाही.
याची हाताळणी अजून झालेली नाही आहे, त्याची हाताळणी बाकी आहे. आपण आता त्या प्लॉटवर जाऊयात. चला एकदा तिकडे.
एकदा ते असं इकडं पुढं आहे सर, इकडं दोन्ही सेंटरला.
बघा शेतकरी बांधवांनो, हा यांचा दुसरा प्लॉट आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, हे देवाजी सरांच्या हातामध्ये जी आहे ही आहे बलराम. हिला आपण माल बघू शकतो, हाताळणीला ही आलेली आहे. हे बघा, हे बघा, ही हाताळणीला आलेली आहे. आणि ही याच्या शेजारी आहे पिकाडोर. तर पिकाडोर दाखवा सर एकदा. हे बघा, ही पिकाडोर आहे. हिला पण कशा पद्धतीने माल लागलाय, झाड कशा पद्धतीने डेव्हलप झालंय ह्या ठिकाणी आपण बघू शकतो. हे बघा, हे बघा माल, झाडाची क्वालिटी, शायनिंग, ह्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी बघू शकतो. हा यांचा पूर्ण प्लॉट. आता आपण जाणार आहोत शिमलाकडे. ही बलराम बघितली आपण, ही पिकाडोर आहे. आता आपण शिमलाकडे जाणार. या ठिकाणी आपण आता आलेलो आहे शिमलामध्ये. हा यांचा शिमलाचा प्लॉट आहे. दाखवा सर, हे शिमलाला माल कशा पद्धतीने लागला. हे बघा, शिमलाचा माल तोडणीला आलेला आहे, हाताळणी होऊन गेलेली आहे. हे बघा, शिमलाला माल आपण या ठिकाणी पाहू शकतो. हे बघा, या ठिकाणी माल बघा, आतमध्ये कशा पद्धतीने माल आहे हा. हे बघा, हे बघा, यांची आता झाडाची हाईट, क्वालिटी आणि या ठिकाणी माल. आता हा सगळा माल आतमध्ये आहे. हे बघा, खूप जोरदार माल लागलेला आहे शिमलाला. हे बघा, अशा पद्धतीने हा प्लॉट आपण या ठिकाणी पाहतो यांचा. सर, हा जो शिमला आहे हा किती आहे?
हे 7,000 शिमला आहे.
7,000.
हो सर.
पिकाडोर?
पिकेटावर 5,000 आहे.
आणि बलराम?
3,000.
टोटल किती क्षेत्र आहे हे?
हे क्षेत्र 1.5 एकर आहे.
सर, बऱ्यापैकी यावर्षी आपला जो मे महिन्यामध्ये पाऊस झाला त्याच्यामध्ये आपल्या भागातले खूप सारे प्लॉट बसला गेले.
हां हां.
तसा काही प्रॉब्लेम आपल्या प्लॉटमध्ये सध्या वाटतोय का?
नाही, तसं काही वाटलं नाही अजून.
बरं, जो काही चुरडामुळे पण खूप साऱ्या लोकांनी शिमला ही उपटून फेकली, तसं काही वाटतं की याच्यामध्ये?
हं, हं. नाही, याच्यात काहीच नाही अजून.
आणि सर, सर्वात महत्त्वाचा आपल्याला जो लॉस झाला एक, तो म्हणजे मध्यंतरी वातावरणाने हवा आली होती खूप मोठ्या प्रमाणात, पूर्ण प्लॉट झोपला गेला होता आपला.
हो हो. आपला पूर्ण झोपला सर, लगे उठायची शक्यता नव्हती इथले, लगे काय सांगतो मला एक थोडा बसला त्यात.
म्हणजे त्याच्यामध्ये आपण ते झाडं उचलले होते की नव्हते उचलले?
नाही नाही, काहीच नाही केलं त्याला.
जसं होते तसेच पडलेले होते.
तसेच ठेवलं, तसेच ठेवलं.
आज ऑटोमॅटिक त्याच्या ऑटोमॅटिकली ते उभे राहिलेत,
हो, ते असं झालं काय नाही झालं आणि त्यानंतर शेंडी काढलं सर.
ऑटोमॅटिकली वर झाले ते, त्याला उचलायचं काम नाही पडलं.
हा, वर झाले. नाही नाही, उचले असते मग ते मुळे तुटले असते ना.
एका साईडचे ऑलरेडी तुटलेले, दुसऱ्या साईडचे पण तुटलेले असतात, तर नुकसान हे जास्त झालं असतं.
तर लय झालं.
तर आज जो काही तोडा निघेल, काय वाटतं तुम्हाला कशा पद्धतीनं?
हं. आज चांगलाच नाही होता, उद्या तोडणे सर ते.
आता उद्या तोडेल, उद्या आपल्याला अंदाज येऊनच जाईल किती निघेल काय निघेल, ते आपण सर्व शेतकऱ्यांना टाकूयाच ग्रुपवरती.
हा.
देवाजी सरांच्या माध्यमातून तुमची ट्रीटमेंट ही सुरू आहे.
हो.
देवाजी सर, काय वाटतं प्लॉट बघून?
प्लॉट तर बाकीच्यांपेक्षा एकदम नंबर एक प्लॉट बनलेला
मला एक सांगा, हे तुमचे कोण अगोदर?
हे साल आहे.
हे तुमचे साले साहेब आहेत. तर यांच्या आज पहिल्या वर्षी ट्रीटमेंट करताय का मागच्या वर्षी पण?
हे मागच्या वर्षीपासून.
मागच्या वर्षीपासून तुमच्या अनुभवातून ट्रीटमेंट करताय.
बरोबर.
मागच्या वर्षी फायदा झाला म्हणून यावर्षी?
हा, मागच्या वर्षी तरी तो मध्यंतरी आला होता.
अच्छा, सुरुवातीपासूनच चालू आहे.
ह्या वर्षी सुरुवातीपासून आहे. हा, रोग प्रक्रियेपासून.
तर आता कसं वाटतंय प्लॉटमध्ये यांच्या? म्हणजे आतापर्यंत काय म्हणतात ना, जवळची माणसं जवळच्यावर विश्वास ठेवत नाही, असं काही म्हणजे एकदा डोळ्यांनी पाहिल्यावर तर काही विषयच नाही समजा.
प्लॉट नाही, आता तर ते ठेवायला लागले ना. त्यांनी दुकान डेव्हलपमेंट बघितली, त्याच्यानुसार आता हळूहळू भरोसा ठेवायला लागले.
औषधांचे रिझल्ट बी बघितले आणि त्याच्यानंतर आता विश्वास वाढायला लागला.
रिझल्ट पण बघितले, विश्वास वाढायला.
सर, काय म्हणताय अनुभव तुमचा? की म्हणजे जे मिशन समृद्धी अंतर्गत जे देवाजी सर काम करतात आहे किंवा जे आता ते शेतकऱ्यांना औषधी वगैरे प्रोव्हाइड करण्याचं काम करताय, त्यांचे रिझल्ट तुम्ही आता वेळोवेळी बघतात आहे, जे काही शेतकऱ्यांचे अनुभव येतात आहे, ते तुमचे पण स्वतःच एक अनुभव आहे.
एक नंबर आहे रिझल्ट आहे. हं, हं. हो. हां.
सर, पहिले सुरुवातीला वाटत होता असा विश्वास की अशा पद्धतीने पण होऊ शकते?
नाही नाही, असं वाटत नव्हतं सर, पण यंदा लगे मस्त खूप रिझल्ट आहे.
सुरुवातीपासूनच केल्यामुळे फायदा जास्त वाटतोय.
हो, हा फायदा सर.
जर समजा आपला प्लॉट पडला नसता तर काय वाटतं कशा पद्धतीने फायदा झाला असता अजून?
हां. याच्यापेक्षा अजून तुम्हाला सांगतो 30% फायदा अजून पूर्ण वाढा.
म्हणजे जर कधी आपले झाड पडले नसते तर
हां, तर पहिला सर, पहिला 8 क्विंटल निघाला ना, पहिला 8 क्विंटल तोडा निघाला आपला, तर त्यात 12 ते 14 क्विंटल निघाला असता, ते वाढला असता.
अच्छा, हा तो वाढला असता,
आणि ते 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 पुन्हा आणि आता लवकर दुसरा तोडा लवकर आला असता.
दुसरा थोडा लवकर निघाला असता, त्याच्यात 50-60 हजार रुपये आपला लॉस झाल्यासारखं वाटतं नाही, तोही आपला नफा म्हणजे जेवढा काही खर्च झाला तेवढा सगळं निघून आला असता आपला त्याच्यामध्ये.
हां, तर त्यात 50-60 हजार रुपये लॉस झाले. हां हां, एक तोडा मागं गेला.
एक तोडा मागे गेलो आपण जर ते पडलं नसतं.
एक मग एक.
पण जाऊ दे, आता काही निसर्ग आपल्या हातामध्ये नाही आहे, काही गोष्टी निसर्गावर सोडून देऊयात.
हं,
पण आता जी ग्रोथ पाहिजे, हाईट पाहिजे, त्यापर्यंत चांगली दिसते आता सध्या.
हं, हं. नाही, आता एक नंबर सर.
देवाजी सर, समाधानी आहात?
एकदम समाधानी सर.
म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा आपलेच लोक आपल्याला रिझल्ट सांगतात आहे, तेव्हा पैशांपेक्षा थोडंसं पैसा साईडला ठेवून जे आत्मिक समाधान आहे की आपलं कुठेतरी नाव निघतंय किंवा चांगलं होतंय, तर काय वाटतंय?
समाधान वाटतं सर एकदम, म्हणजे ऐकून किंवा आपलेच लोक आता चांगलं होतं.
आपल्याच्यानं कोणाचं तरी चांगलं होतंय. किंवा कोणाचं तरी आपल्याला म्हणतं की नाही बा, तुझ्यामुळे माझं चांगलं होतंय, अशा जेव्हा गोष्टी शेतकरी बोलतात तेव्हा बरं वाटतं मनाला, समाधान आहे.
हां हां.
सर, तुम्ही मिशन समृद्धी जोडल्या गेलात, तुम्हाला बरं वाटतं यावर्षी की नाही आपण जर जे करतो ते चांगलंच करतोय?
बरं तर वाटतं सर, चांगलं आहे आता.
नाही सर, कारण याच्या अगोदरही तुमचा अनुभव वेगवेगळ्या कंपन्यांचा आहे.
हम्म.
आपण कोणती कंपनी धरून चालत नाही पहिली गोष्ट तर.
नाही.
आणि तुम्ही जे काही पूर्ण महाराष्ट्रभर आता शेतकऱ्यांना सर्व्हिस आहे, तेही काम तुमचं उल्लेखनीय आहे, त्याबद्दल मला काही दुमत नाही आहे. पण जेव्हा शेतकरी स्वतःहून असे रिझल्ट सांगायला लागतात तेव्हा पैशांपेक्षा हे जे आत्मिक समाधान जास्त मिळतं, तर याच्यामुळे कुठेतरी आपण म्हणजे समाजाचे देणं लागतं म्हटलं हा, असं जाणवतं.
हां. चांगलं चांगलं काम करू लागलो बा असं जाणवतं.
तर समाधानी आहात तुम्ही?
समाधानी.
सर, तुम्ही समाधानी आहात पूर्णपणे?
हो, समाधानी आहे सर.
बघा शेतकरी बांधवांनो, यांचे टोटल रिझल्ट मी तुमच्या समोर ठेवलेले आहेत. हा यांचा शिमला, पिकॅडोर, बलराम आणि ती पुढे आपण शार्कोन आणि त्यांची ती सर्व व्हरायटी आपण या प्लॉटमध्ये बघितलेल्या आहेत. तर कशा पद्धतीने हा शेतकऱ्याचा रिझल्ट वाटतोय मला कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्याही शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे. आणि हा प्लॉट जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा या ठिकाणी माल कशा पद्धतीनं आहे. धन्यवाद मित्रांनो.